एक माहिती मिळाली की माननीय तानाजी सावंत साहेबांचे मुलगा यांना कोणीतरी घेऊन गेलेले आहे हे माहिती मिळाल्यानंतर तात्काळ जे आहे सर्व टीम ऍक्टिव्हेट झालेली आहे सर्व टीम ऍक्टिव्हेट झालेली आहे त्यानंतर तातडीने त्यांची माहिती घेणे सुरू झालेली आहे ते पुण्यावरून फ्लाईट मध्ये गेलेले आहे आणि फ्लाईट आता कोणत्या दिशाने चालले याबद्दलचे सर्व कन्फर्मेशन आपल्याकडून सुरू आहे आणि यांचे जे आहे ते परत आणण्याचे प्रोसेस मध्ये जे आहे ते सर्व यंत्रणा लागलेली आहे याबद्दल सिंगड रोड पोलिस स्टेशनला एक किडनॅपिंगची एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने जे आहे क्राईम ब्रांच कडे हे तपास जे आहे ते हॅन्ड ओव्हर करण्यात येत आहे आणि क्राईम ब्रांचचे जे आहे टीम यांच्या तपास मध्ये लागलेले आहे ला। आता प्राथमिक माहिती हेच आहे आणि यानंतर आता सर्व माहिती जे आहे ते डेव्हलपमेंट होत आहे एक फायनल डेव्हलपमेंट काय होते त्या अनुषंगाने आपल्याला परत जे आहे माहिती आम्ही प्रेस किंवा प्रेस मीडिया ग्रुपवर हे माहिती देणार आहे आता जे प्राथमिक माहिती आहे इतकीच माहिती आहे आणि यांच्या अनुषंगाने वेगळे वेगळे दृष्टिकोनातून वेगळे वेगळे यंत्रणाकडून प्रयास चालू आहे आता आमचे जे प्रयास आहे की ते सुखरूप जे आहे ते कसा आपल्याकडे परत येईल त्या अनुषंगाने आमच्यातर्फे सर्व प्रयास जे आहे ते चालू आहे त्याच्यावर अजून बेपत्ता किंवा किडनॅपिक असं काही नाहीये कारण त्याचे दोन मित्रच आहेत असं नवीन किंवा अननोन पर्सन किंवा असं कोणी त्याच्यामध्ये नाहीये अजून आम्हालाच नेमकं माहित नाही की ते असं फोन न करता किंवा माझ्या घरात आतापर्यंत अशी पद्धत नाही अगदी कुठं वाकडला जरी कुठं जाणार असेल तर फोन करून बाप्पा मी तिकडे चाललो पण इथं ज्यावेळेस आला त्याची गाडी वापरली नाही दुसऱ्याच गाडीतनं तो इथपर्यंत आले ते जण आणि गेले त्याच्यामुळे मी क्वासियस झालो की बाबा मला इंटिमेंट केलं नाही किंवा त्याच्या माझा जो थोरला मुलगा आहे गिरीराज त्याला इंटिमेंट केलं नाही कम्युनिकेशन कंटिन्युअस असतं दिवसांना कमीत कमी पंधरा ते वीस फूट पंधरा ते वीस फोन आमचे एकमेकाला होतात आणि त्याच्यामध्ये फोन आला नाही आणि अचानक हा एअरपोर्टवरती कशाला गेला त्याच्यामुळे मी क्वासियस झालो म्हणून मी कॅम्पसमध्ये गेलो कॅम्पसमध्ये सांगितलं की बाबा त्यांनी स्वतःची गाडी घेतली नाही दुसऱ्याच गाडीने जण त्या ठिकाणी गेले म्हणून मी क्वाशी असून इमिजिएट ह्या गोष्टींना साहेबांना फोन केला सीपी के yes, साहेबांना फोन केला पंडित साहेबांना फोन केला इमर्जन्सी फास्ट ट्रॅकवरती मी त्याच्यावरती गेलो आणि आता कळलं की ते प्रायव्हेट चार्टरनं काय झालेले आहे आता कुठं लँड होत आहे ते अजून दे आर ऑल्सो ट्राईंग ऍट देअर लेवल बेस्ट आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करतो वी आर वेटिंग तुमच्याशी बोलणं झालेलं आता ते सुखरूप आहेत का तुमच्याशी बोलणं झालंय फ्लाईट मध्ये असं तर बोलणं कसं होईल जो ड्रायव्हर सोडायला गेला होता तो ड्रायव्हर आला का माघारी तो म्हणला की मी त्यांना सोडून आलो एअरपोर्टला म्हणून आम्हाला कळलं की एअरपोर्टला आले ते नेमकं कुठं गेले ते सगळं काही नाही काहीच माहित नाही ट्रॅकिंग करतो घरा चालू आहे मित्रच आहे मित्रच आहे ते नावही मला माहित नाही आता ते समजेल ड्रायव्हर बी एकदम हे झालेलं ड्रायव्हर कंडेट गणे आम्ही तेच माहिती घेतो की नेमकं कोण आहे त्यांच्या नाही आता ते माहिती सर्व गोष्टी गेलेत का एवढं विचार प्रायव्हेट प्लेन घेऊन गेलेत ते आता येत त्या ड्रायव्हरनं आम्हाला दिलेली माहिती की मी टीवनला त्यांना सोडला आतमध्ये आणि मी गाडी घेऊन माघार या पण आपण जे संपर्क करतोय प्लेनला ते आम्ही नाही गाडी पोलिस नाही अजून ते ते माहीत होत फ्लाईट आहे मग ते चार्टर आहे का रेग्युलर फ्लाईट आहे आणखी काय ते अजून काहीच क्लिअर झाले असतात आणि दे आर ऑल्सो ट्राईंग टू देवर लिव्ह नाही आम्ही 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 काय सांगितलं स्वतःहून गेले म्हणजे जसं आमच्यात कम्युनिकेशन असतं ते कम्युनिकेशन झालं नाही म्हणून मी रेस्टलेस जागेल बाकी काही नाही ओके थँक्यू